राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडासा गंभीर अशा स्वरूपाचा विषय काढला आहे. घटना घडलेलं फक्त दोनच दिवस झाल्यात आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण बघू. बारामती तालुक्यात कोराळे नावाचं गाव आहे, तुम्हाला सांगतो. आणि ह्या कोराळे गावामध्ये एक मुलगी जिने आता नुकतीच दहावीची परीक्षा दिलेली आहे, ह्या मुलीच्या बाबतीत घडलेली घटना आहे. ही मुलगी एकटी किंवा इतर मैत्रिणीच्या बरोबर शाळेला, आता शाळा म्हणल्यावर जाणं भाग आहे ना, त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे तरुण, ही बी तरुणच पिढी, वीसच्या एकवीसच्या आतले असतील, हां काही तर अठराच्या आतले असतील, तुम्हाला त्याचे वयाचा अंदाज नाही आला, पण सगळी अशी पोरं आहेत टुकार स्वरूपाची. हे चौघजण एकाच गाडीवर बसून त्या पोरीला छेडखानी करायची, म्हणजे फक्त कमेंट पास करणे हा विषय म्हणतात. काहीतरी गाणं बोलायचं, त्यातला एक जण म्हणायचं तू माझ्याशी लग्न कर, तू माझ्याशी लग्न कर, तू मला लय आवडती, माझं तुझ्यावर प्रेम आहे, ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत. ती काय आता पंधरा वर्षाचं वय, पोरगीने डोक्यात असं मानसिकता विचार चालू झाले की हा प्रकार जर घरी सांगावा तर माझी उद्याच शाळा बंद होईल. तिला पोरीला काहीतरी बनायचं होतं भविष्यात. तुम्हाला सांगतो, ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे आजची. कोण किती सुरक्षित आहे, तुमची मुलगी किती सुरक्षित तुम्ही चेक करा. मग ती काय होते बाया रोडवर जा जाण्याच्या हे तिने काय सांगितलं का, तर माझे बाप शाळा बंद करीन. बर, त्यांचा त्रास वाढत गेला, त्रास असा वाढत गेला की कमेंट पास करणे तिथपर्यंत, पण शाळा सुटली ही कुठंतरी टपूनच असायची बसलेली, मागं गाडी घे, पुढं गाडी घे, गाडी रेस कर, हे कर ते कर, हे प्रकार त्यांचे चालू होते. ठराविक बाकीच्या पोरींच्या लक्षात आलं की ही पोरं त्या मुलीला त्रास देतात, उद्या आपल्याला बी असून धोका येईन, बघा दुनिया कशी आहे. इतर मैत्रिणींनी सुद्धा तिची साथ सोडून दिली, पण तिला शिकायचं होतं. ती म्हणली नाही शिक्षण बंद नाही करायचं. पण त्या मुलीने आता पंधरा वर्ष म्हणल्यावर काय बुद्धी राहणार आहे तुम्हाला सांगतो. ती गाब ती बेदारली गाभारली, तिचा अभ्यासावर लक्ष लागाना, पण शाळा शिकायची जिद्द फार मोठी होती. आणि पोरगी गरीब घरची होती, गरिबाची होती. तिने शेवटपर्यंत कुणाला सांगितलं नाही, हा तिचा दोष आहे. तिने एक तर स्वतः शिक्षकाला सांगायला पाहिजे होतं, आईला सांगायला पाहिजे होतं. हां, आई नेमकी काय करत होती मला मला नाही सांगता येणार आता तिची, पण आईचं आणि मुलीचं नातं तितकं घट्ट पाहिजे. बाप समजा असतो रागीट असतो किंवा काय विषय असतो, भाऊ बारीक असतो कधी कधी, त्याला काय कळत नाही, पण आईचं आणि मुलीचं नातं इतकं घट्ट की काही जर झालं ना तर मुलीने शंभर टक्के स्वतःच्या आईला सांगितलं पाहिजे. ह्या जगात आई आणि बाप किंवा भाऊ सोडून तुमचं कुणी नाही, एवढं डोक्यात ठेवलं पाहिजे. हिने कुणाला सांगितलं नाही, काय नाही काय नाही. आणि त्यांचं ती वाढत गेला प्रमाण.
त्यांनी एक दिवस तिला डायरेक्ट कोयते बिते दाखवले. ही घाबरली अजून जास्त कोयते, आणि डायरेक्ट सांगितले त्या पोरांनी, हे बघ म्हणला, तू जर माझ्याशी लग्न नाही केलं आता येणाऱ्या यात्रेच्या आतमध्ये तर मंदिरात जाऊन आपण लग्न करू, नाही केलं, नाही होकार दिला तर तुझ्या आईबापाचं मुंडकी उडवीन. आता तिला काय माहिती आहे की बाबा जग कसं आहे, काय बातम्या चुकीच्या येतात काय. ही ती इतकी घाबरली नंतर ना, ही एक दोन दिवस शाळा बुडवायला लागली, पण तरी ती नंतर जायची, कारण शाळा घरी सांग ही अंडर प्रेशर जाणे म्हणतात त्याला. आता ही अशा प्रकारची घटना घडल्यानंतर ती पोरीने काय कुणाला सांगितलं नाही, काय नाही काय नाही. आणि मग सात एप्रिल ह्या दिवशी तिचा आतलं जे दाटलं होतं तिने स्वतःच्या मनानेच असा निर्णय घेतला की हा बाहेर होणारा त्रास संपवायचा असेल तर एकच उपाय, मीच संपून जाते. हा अत्यंत चुकीचं आहे. आत्महत्या करणं हे लय मोठं पाप आहे. पण ते अल्पवयीन होती ती, लक्षात आलं का, अल्पवयीन मुली आईशी बोलायला पाहिजे होतं, आईशी न बोलता तिने सात एप्रिल रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली स्वतःच्याच घरात कोराळ्यात. आता पोरगी मरून गेल्यावर विषय कशामुळे गेली बुवा, काय कारण आहे बुवा, काय नाही का. रितसर पोलीस स्टेशनला तक्रार केली तिथं, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला, त्यांच्या अंतर्गत विषय येतो ह्यो. त्यांनी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचं मानावं तेवढं आभार म्हणजे मानलं पाहिजे असे असं काम केलं. आता तिथं आहे ना उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड साहेब आहेत, माणूस खतरनाक आहे, हा कायदा आहे की कायदा. आणि त्या राठोड साहेबांनी त्यांची टीम पाठवली, नेमका काय विषय सगळा वाट बघा, सखोल तपास केला. ते चौघ जण आहेत ना, त्यात नंबर एक विशाल दत्तात्रय गावडे, नंबर दोन प्रवीण नामदेव गावडे, नंबर तीन शुभम सतीश गावडे आणि नंबर चार सुनील हनुमंत खोमणे. चौघ जण उचलले बापा तर. आता ह्याच्यात जे अल्पवयीन आहे ना त्यांचं उद्या काय माहिती आहे, आणि त्यांच्यावर कलम तुम्हाला सांगतो, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सात ऑब्लिक अठ्ठ्याहत्तर, दोनशे शहाण्णव, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न अशी कलमं टाकलेली आहेत. आता काय जे न्याय प्रा प्रणाली जशी आहे त्याप्रमाणे कारवाई होईल, फक्त गेलेला जीव परत येणार नाही.
गेलेला जीव परत येणार नाही. जे काय होईल, जे काय घडल. आणि कसं असतं बऱ्याचशा अशा घटनामध्ये नुसतं ह्या ह्याच्या आरोपींचा गुन्हा नाही हा, यांची मानसिकता, यांचं मोबाईल, यांना बापा बापाचं आईबापाचं न ऐकणे. आता ते ह्याच्या आरोपीच्या आईबापांना काय लय सुख आहे का मला सांगा? बऱ्याच जणांची तर एकुलती एक पोरं आहेत. हा ही मानसिकता अख्ख्या महाराष्ट्रातल्या मुलांची आहे, लक्षात घ्या. ही रस्त्यावर फिरणारी, गाड्या पळवणारी, वाकड्या तिकड्या, एकमेकाच्या म्हणजे एकमेकाच्या मित्राला बोलताना त्याच्या बापाच्या नावाने हाका मारते ती. त्याच्या बापाचं नाव समजा दत्तात्रय ना, ए दत्त्या असे करणार हे. आणि हे असं वाढत चाललंय बघा आता. ह्याच्यातून आहे ना काय बोध काय घ्यायचं आणि काय काय करायचं, म्हणजे आभाळच फाटायला लागली अशी परिस्थिती झाली महाराज. आता पोलीस त्यांचं कायदा त्यांचं काम करेल, पण कायद्याचं बी कसं आहे तुम्हाला सांगतो. चार दिवस लोक बातमी लोक हळहळ करतात, दोन दिवस, चार दिवसानंतर लोक विसरून जातात बातमी. कायदा केस कोर्टात देतो, कोर्टात विषय गेल्यानंतर ते जर अल्पवयीन असते तर त्यांना आता तुम्ही एखाद्याने ठोकलं एखाद्याला ह्यानी कारणी तर निबंध लिहायला लावतात. बघा आता असं आहे कायदा, काय काय ते काही बदलायची, काही कायदे बदलायची गरज आहे, असा विषय. अल्पवयीनला तर चार दोन महिने बालसुधारगृहात ठेवून सोडून द्यायला बसल्यात बुवा. आता ह्या मुलांचे आईबाप एकर एकर गेली तरी हरकत नाही, पण फुल ताकद लावणार. हा बारामतीचा विषय म्हणलं तर अजितदादापर्यंत जाणार, दादा वाचवा बुवा असं. अजितदादांनी सांगितलेलं आहे की बुवा माझा जरी कार्यकर्ता असला तरी जे चुकीचं कुठे मारांचं प्रकरण झालं त्याच्यात ते बोलत होते त्याच्यावर. असं आहे म्हणजे कसं चालतंय बघा, ही जग कसं चालतं. त्या लेकराचं शिक्षण पूर्ण झालं असतं, ती काय बनवून न बनवून ठीक आहे, पण तिथं लग्न झालं असतं, म्हणजे ज्याचं एखाद्याचं आयुष्यच हिरावून घेणे इतकी वाईट अवस्था सध्या तयार व्हायला लागली आपल्या महाराष्ट्रात. आणि काही कुणाची कुणाला घेणं देणं नाही, कुणाची कुणाला घेणं नाही. लोक फक्त तळतळ करतात. जेव्हा स्वतः वेळ येते ना तेव्हा म्हणतात माझ्यासारखं दुःख कुणाचं नाही, परदुःख शीतल असतं. हा ही जबाबदारी ते जे खातं आहे पोलीस खातं, या पोलीस खात्याने अशा प्रवृत्ती विरोधात आता पाठीमागं निर्भया पथक नेमली होती. कॉलेज सुटलं की अजूनसुद्धा काय काय ठिकाणी कारवाई होती, नाही असं नाही. रोड रोमियो विरुद्ध, पण हा रोड रोमियोचं प्रमाण जास्त असण्याचाच प्रकार आहे हा. हे सगळे असे गंभीर विषय, नुसता बारामतीचा विषय नाही, संपूर्ण महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्याला काहीतरी कुठंतरी थांबवता येईल ह्या दृष्टीने तुम्हाला मला सगळ्यांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. कमीत कमी प्रत्येकाने आपला किडा बुवा किती वाजता घरी येतोय, आपला किडा मोबाईल वापरतो, आपला किडा ऐकत नाही कोणाचं काय नाही, ही अशी काय परिस्थिती आहे, त्याला बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा, रामकृष्ण हरी माऊली.